आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. पैलवान वसंतभाऊ मराठे प्रतिष्ठान यांच्या वतीने खंडेराव महाराज यात्रानिमित्त जुन्नर केसरी दोन हजार तेवीस कुस्ती दंगलीचे आयोजन. जुन्नर येथील श्री खंडेराव महाराज यात्रानिमित्त दिनांक वीस डिसेंबर रोजी पैलवान वसंतभाऊ मराठे प्रतिष्ठान जुन्नर यांच्या वतीने भव्य जुन्नर केसरी दोन हजार तेवीस कुस्ती दंगलचे आयोजन करण्यात आले होते. पैलवान वसंतभाऊ मराठे प्रतिष्ठान यांच्या वतीने घेण्यात आलेल्या जुन्नर केसरी कुस्त्यांचे हे चौथे वर्ष असून यावर्षीही लोकनियुक्त सरपंच भूषण भाऊ मराठे यांनी चांगल्या प्रकारे कुस्तींचे आयोजन केले होते. कुस्त्या खेळण्यासाठी सटाणा, कळवण, नांदगाव, मालेगाव, इंदूर, संभाजीनगर तसेच बाहेर राज्यातून मल्लांनी हजेरी लावली होती. कुस्त्यांचे उद्घाटन आमदार कुणाल पाटील यांच्या धर्मपत्नी अश्विनी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कुस्तीची बक्षिसं शंभर रुपयापासून तर पाच हजार पर्यंत ठेवण्यात आली होती. कुस्तीचे पंच म्हणून पैलवान संजय गिरी, पैलवान विक्की काकड, पैलवान बंटी भाऊ पपैया, पैलवान गणेश सूर्यवंशी यांनी पंच म्हणून कामकाज पाहिले. यावेळी गावातील यात्रा कमिटीतील दिगंबर चव्हाण, धनराज कदम, दामू निकम, हिरालाल पाटील, बारको आंबे, निवृत्ती आयरे, हिरामण वायकर, किशोर सिंग, रामदास कदम, भिका गवळी, चिंतामाळी, रामदास पवार तसेच गावातील व पंचक्रोशीतील नागरिक कुस्त्या पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पैलवान वसंतभाऊ मराठे प्रतिष्ठान व लोकनियुक्त भूषण मराठे यांच्या माध्यमातून वर्षभरातून गावात विविध सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर अशा विविध उपक्रमांचं पैलवान वसंतभाऊ मराठे प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजन केलं जात असतं. यावर्षी त्यांच्या वतीने गावात विठ्ठल मंदिर व महादेव मंदिराची स्थापना देखील करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.